डोंबिवलीतील महापालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात प्रसूतीसाठी सुवर्णा सरोदे या महिलेला दाखल करण्यात आलं होतं. या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नातेवाईक गेल्या तीस तासापासून हॉस्पिटल परिसरमध्ये ठिय्या मांडून बसलेत. त्यांची एकच मागणी आहे की डॉक्टराने ऑपरेशनसाठी परवानगी घेतल्याशिवाय त्या महिलेचं ऑपरेशन करू नये. त्यामुळे आधी डॉक्टरवर गुन्हा दाखल करा, त्यानंतर पुढची प्रक्रिया करा, त्याशिवाय आम्ही हॉस्पिटलमधून जाणार नाही. शिवाय महिलेचा मृतदेह घेणार नसल्याचंही नातेवाईकांनी स्पष्ट केलंय.
गुरुवारी आहे तर इथे
सुवर्णा सरोदे.
हा, सुवर्णा सरवदे ही इथे ऑपरेशनासाठी आली होती. तिचं सीझर होतं, तर सीझरच्या टायमाला त्याच्याकडनं सही घेतली आणि सीझरमध्ये त्यांची काही तर चुकी झाली चुकी झाली तर त्या डॉक्टरांनी मेन त्यांच्या घरच्यांना न विचारात घेता त्यांचं ऑपरेशन केलं. तर आमचं म्हणणं आहे, तिचा मृत्यू झाला त्या ह्याच्यामध्ये ते- तिचा मृत्यू झाला. आमचं एवढंच म्हणणं आहे की विदाऊट परमिशनचं विदाऊट परमिशनचं त्यांनी ऑपरेशन केलं, याच गोष्टीवर त्या डॉक्टरांवर गुन्हा दाखल व्हावा, आमचं एवढंच म्हणणं आहे.